खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण वीस टक्के डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा पाचशे रुपये discount. Mobile, T V, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी फर्निचर सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
बेडग येथील आयोजित बैलगाडी शर्यतीत जयंत केसरीचा मानकरी हरण्याची बैलगाडी जोडी ठरली. हिंद केसरी हरण्या संदीप पाटील कोल्हापूर या बैलासमवेत तांबडा हरण्या प्रकाश देवकाते, सोनू माने रामपूरवाडी याची बैलजोडी प्रथम आली. अत्यंत अटीतटीच्या लढतीत शर्यती उत्साहात संपन्न झाली. बेडग पट्ट्यात माजी मंत्री जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. शर्यत पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने बैलगाडी शर्यत प्रेमींनी उपस्थिती दर्शवली. स्पर्धा चार गटात आयोजित केली होती. यावेळी माजी मंत्री जयंत पाटील, मोहनराव शिंदे कारखान्याचे अध्यक्ष मनोज शिंदे म्हैसाळकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब मुळीक, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, सांगली मार्केट कमिटीचे सभापती सुजय शिंदे, जिल्हा बँक संचालक बाळासाहेब होनमोरे, मिरज बाजार समितीचे सभापती बापूसो बुरसे, विज्ञान माने, सरपंच उमेश पाटील यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन झाले. यावेळी जयंत पाटील म्हणाले, ग्रामीण भागात लोकसहभाग वाढवण्याचा बैलगाडा हा एक खेळ आहे. मध्यंतरी काळात बैलगाड्या शर्यती बंद होत्या. आता मान्यता मिळाल्यानंतर महाराष्ट्रभर बैलगाडा शर्यती सुरू झाल्या आहेत. त्यामुळे बैलगाडी शर्यतीची लोकप्रियता अधिक वाढली आहे. अ गटात दुसरा क्रमांक महेश बोंद्रे हरिपूर, तिसरा क्रमांक प्रतीक नलवडे तासगाव. ब गटात प्रथम विजय नागरगोजे बेडग, द्वितीय शरद पाटील बेडग, तृतीय विष्णू पाटील बेडग यासह दुसरा, चौथा व आदत गटात तीन क्रमांक काढण्यात आले. विजेत्या बैलगाडी मालकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. बेडगच्या शर्यतप्रेमींनी मैदानासाठी कष्ट घेतले. या बैलगाडी शर्यतीचे संयोजन बापूसो बुरसे, दिलीप बुरसे यांनी केले होते. शर्यत मैदान सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पार पडल्या. पशुसंवर्धन अधिकारी व मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. स्पर्धा शांततेत व उत्साहात झाल्या. निवेदक म्हणून सयाजी शिंदे, पंच म्हणून दिलीप बुरसे, विष्णू पाटील, शरद पाटील, नारायण पाटील, सचिन वाळेकर, कुबेर खोत, मल्लिकार्जुन कंगुने, प्रवीण सानप यांनी काम पाहिले. Sunil Patil, seven star news, Miraj.